नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज ज्यांना देशाचे पंतप्रधान आपले मित्र आहे असं म्हणत होते, त्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत भारत देशाला दुहेरी डंक केला आहे. एक म्हणजे टेरिफमध्ये पंचवीस टक्के वा पंचवीस टक्के वाढ केली असून रशिया आणि इतर देशाकडून जी काही आपण खरी तेल वगैरे खरेदी करतो त्याबद्दल म्हणून पंचवीस टक्के दंड पण आकारण्याचा निर्णय त्यांनी आज जाहीर केला आणि त्याच्यावर सही केलेली आहे. पंचवीस टक्के टेरिफ तर आजपासून भारतीय वस्तूंवर लागू झाली आहे, मात्र हा दंड आणि टेरिफ पण म्हणजे असं पन्नास टक्के हे बावीस ऑगस्टपासून भारतीय उत्पादकांना, भारतीय निर्यातदारांना मोजावे लागतील. आणि साहजिकच अमेरिका देशात जे भारतीय वस्तू, औषधं आणि चारचाकी वाहनं हे विक्रीसाठी जातील, त्यावेळेस ह्या पन्नास टक्के टेरिफच्यामुळं त्याच्या किमती वाढलेल्या असतील आणि जगातून इतर देशातून ज्या चारचाकी तिथं विक्रीला आलेल्या असतील त्यापेक्षा कितीतरी पटीनं भारतीय चारचाकींची किंमत अस असेल आणि त्यामुळं साहजिकच त्या चारचाकीच्या विक्रीवर, त्याचबरोबर औषधाच्या विक्रीवर अमेरिकेत परिणाम होईल आणि त्यामुळं भारतातून त्या ज्या वस्तू अमेरिका निर्यात करत करत दरवर्षी करत असतं त्याची निर्यात कमी होईल आणि परिणामी त्याचा फटका आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला बसणार आहे. तेव्हा या परिस्थितीला आता देशातील नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार कसं तोंड देतं, काय निर्णय घेतं याकडं संपूर्ण भारतीयांचं लक्ष लागून असणार आहे. मात्र अमेरिकेचंही असं काहीतरी नाक आपल्याला दाबावं लागेल की ते नाक दाबलं तरच आपल्या निर्यात होणाऱ्या वस्तूवर त्यांनी जे टेरिफ आणि दंडाची ही पन्नास टक्के रक्कम केली आहे ती कमी करणं त्यांना भाग पडेल आणि तसं काहीतरी शोधून काढावं लागेल. आणि भारतीय परराष्ट्र तज्ज्ञ, राजकीय मुत्सद्देगिरी करणारी मंडळी ते शोधून काढतील असंच वाटतं.
आज राज्याचे महसूल मंत्री तथा भारतीय जनता पक्षाचे माजी राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं धाराशिव शहरात आगमन झालं. त्यांचं आगमन होताच जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, ॲडव्होकेट नितीन भोसले आणि भाजपच्या असंख्य कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर त्यांचा सत्कारही त्या मंडळींनी केला. पुढं महसूल मंत्री जिल्हाधिकारी कार्यालयात आले. जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांची वाहन पोचताच जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजारा, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर त्यांनी महसूल खात्याची बैठक घेतली. क कर्मचाऱ्यांशी सं महसूल मंत्र्यांनी संवाद साधला आणि का नवीन काय कसं काम करायचं याच्या बाबतीत मार्गदर्शनही केलं. इथंच मग महसूल मंत्र्यांनी जनता दरबार पण त्यांचा झाला आणि या जनता दरबारात जी तक्रारींची जी मोठी चवड आली त्यामुळं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे ही आश्चर्यचकितच झाले आणि मग त्यांनी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना या तक्रारी एवढ्या कशा काय, काय कारणं आहेत आधीची विचारणा केली आणि एवढ्या तक्रारी येतील असं काम करू नका, तर काम असं करा की तुमच्या विरोधात तक्रारच येणार नाही, असं काम करण्याचा त्यांनी सल्ला दिला. तेथे जनता दरबार संपल्यानंतर मग प्रतिष्ठान भवन येथे कार्यकर्त्यांची बैठकीला पण ते गेले आणि तेथून ते तुळजापूरला नागरी सत्कार सोहळ्यासाठी जाणार होते आणि संध्याकाळी उशी उशिरा मुरुम येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विठ्ठलसाई सहकारी साखर कारखान्याच्या प्रांगणात ए आय तंत्रज्ञानाच्या संदर्भात मोठा शेत भव्य असा शेतकरी मेळावा श- माजी राज्यमंत्री बसवराज पाटील की जे आता लातूर ग्रामीणचे जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते त्यांचे चिरंजीव शरण बसवराज पाटील यांनी आयोजित केला आहे. आणि हा मेळाव्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुक्काम मुरुमलाच डॉक्टर बसवराज पाटील यांच्या वाड्यावर असणार आहे. आज शहरातील त्रस्त अशा नागरिकांनी आर पी कॉलेजच्या समोर रास्ता रोको केला. जवळपास दीड ते दोन तास हा रस्ता रोको चालू होता. या रस्ता रोकोत शालेय विद्यार्थी पण सहभागी झाले होते, महाविद्यालयीन विद्यार्थी पण सहभागी झाले होते आणि शहरातील बहुसंख्य लोक सहभागी झाले होते. या रस्ता रोकाचं रोकोचं नेतृत्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख माजी नग नगरसेवक सोमनाथ गुरव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक काँग्रेसचे उमेशराजे निंबाळकर, विक्रम भैया पाटील, भारत माजी शिवसेना जिल्हा प्रमुख भारत नाना इंगळे आदी मंडळीनं केलं. रस्ता रोकोमुळं प्रशासन खरंच खडबडून जागं होतं का, शहरातल्या नागरी सुविधांचा प्रश्न मार्गी लावतं का, याकडं नागरिकांचं लक्ष लागून राहणार असून ह्या रस्ता रोकोनंतरही लवकरात लवकर कामे झाली नाही तर आम्ही पुढं तीव्र असं आंदोलन करू असं रस्ता रोको करणाऱ्या समस्त रस्ता रोकोत सामील निदर्शकांनी आज तिथे दिलं. तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हा प्रमुख असलेले सूरज साळुंकी यांनी हे विरोधकांचं आंदोलन नव्हतं तर हे नाटक आहे. विरोधकांमुळंच शहराचा विकास होऊ शकलेला नाही, शहरात नागरी सुविधा करता आलेल्या नाहीत असा आरोप करत ही नौटंकी यांनी आता यापुढं करू नये असं प्रतिआव्हान पण त्यांनी केलं आहे. एकंदरीत जिल्ह्या जिल्ह्याच्या म्हणण्यापेक्षा शहरासाठी आलेला निधी, त्याची थांबवलेली कामं यामुळं नागरिकांना विविध समस्यांना सामोर दररोज सामोरं जावं लागतं आहे आणि त्यातूनही ते धाराशिव शहरातील नागरिक सोशिक असल्यामुळं जगतात, त्यातून तग धरून राहतात. हेही तसं दिसाय म्हणजे चित्र चांगलं की वाईट हे आता खऱ्या अर्थानं राजकारण करणाऱ्या मंडळींनी ठरवायचं आहे. आता काहींच्या म्हणणे मताप्रमाणे हे आजचं आंदोलन येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या निमित्तानं होतं की काय असंही आहे. तर त्या विरोधक जसे आरोप करतात की हे हे आंदोलन म्हणजे नौटक नौटंकी ठ ठरू नये, या आंदोलनाचं पुढेही हे करत राहून या लोकांना योग्य अशा नागरी सोयी सुखसोयी मिळ मिळाव्यात यासाठी आंदोलन करतच राहावं, पाठपुरावा त्याचा करतच राहणं गरजेचं आहे, हेही तेवढंच खरं. आज आपण इथंच थांबूया. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.